रामकृष्ण हरी Mauli. मी विजय सुतार तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. कवितेतून Vitthal दर्शन या संकल्पनेतून मी तुमच्यासमोर सादर करणार आहे एक स्वरचित कविता, दिंडीतील Vitthal. Vitthal च्या नामाचा गजर करत चाललेली असते Dindi. Vitthal च्या नामाचा गजर करत चाललेली असते Dindi आणि दिंडीत सगळ्यात शेवटी वारकऱ्यांच्या मागून चालत असतो आधीच काळा असलेला आणि उन्हानं अजूनच काळा पडलेला विठू. आणि दिंडीत सगळ्यात शेवटी वारकऱ्यांच्या मागून चालत असतो आधीच काळा असलेला आणि उन्हानं अजूनच काळा पडलेला विठू. मजल दर मजल करत Dindi पोहोचते पंढरीला. मजल दर मजल करत Dindi पोहोचते पंढरीला. एक एक Warkari पुढे सरकतो Vitthal च्या पायावर माथा ठेवून. एक एक Warkari पुढे सरकतो Vitthal च्या पायावर माथा ठेवून आणि शेवटी दर्शन मिळतं विठूला आपल्याच दगडी पुतळ्याचं. आणि शेवटी दर्शन मिळतं विठूला आपल्याच दगडी पुतळ्याचं. तेव्हा पाणावलेले असतात त्याचे डोळे. तेव्हा पाणावलेले असतात त्याचे डोळे हे पाहून की आपल्या निर्जीव दगडी पुतळ्यासाठी सुद्धा लोक इतकी पायपीट करून येतात. तेव्हा पाणावलेले असतात त्याचे डोळे हे पाहून की आपल्या निर्जीव दगडी पुतळ्यासाठी सुद्धा लोक इतकी पायपीट करून येतात. धन्यवाद.